नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. आता आपण ज्या कंपनीचं डिस्कशन करणार आहोत त्याचं नाव आहे Tilaknagar Industries लिमिटेड. ओके, ही श्रीरामपूर इथे वसलेली एक फॅक्टरी आहे which makes you know basically all types of you know liquor. आणि कंपनी गाळात गेली होती तीन वर्षा, म्हणजे गेल्या काही वर्षात, गेले दोन वर्ष जरा वरती आलेली आहे. प्रचंड कर्ज घेतलं होतं, ते कर्ज मिटवण्यात त्यांचे खूप वर्ष वाया गेले. ब्रँडबद्दलसुद्धा त्यांचं कोर्टात केस चालू होती, पण आता टर्न अराउंड झालेली कंपनी आहे. गेल्या दोन वर्षात ओके भाव याचा एकशे पन्नासवरनं तीन रुपये होता, तीन रुपयावरनं आता परत पंचवीस रुपये आणि आता पंचवीस रुपयावरनं परत ना दोनशे रुपये, तीनशे रुपये, पाचशे रुपये असा केलेला आहे. त्याच्याबद्दल आपण डिस्कशन करू. ओके, खूप फॉर्मात आलेली कंपनी आहे ही. ओके, तर हे त्यांचे सगळे ब्रँड्स आहेत. ओके, श्रीरामपूरची कंपनी डहाणूकर, ओके, अमित डहाणूकर याचे चेअरमन आहेत. ते Tilaknagar industries, okay, B S E आणि एन एस सीवर कोटेड आहे. ओके, तर हे त्यांचं ऑफिस किंवा प्लांट हा दिसतोय. ओके, त्यांचं हे क्वार्टरली प्रेझेंटेशन आहे आणि क्यू वन ट्वेंटी सिक्स म्हणजे आता जून पंचवीस जो संपला, ओके, त्याचा परफॉर्मन्स आहे. आणि आता काय म्हणतात ते बघूया अमित डहाणूकर. ओके, एक twenty six marked our strong and consistent industry beating growth. Industry beating growth, fantastic. We have delivered Y O Y growth of twenty six percent, that is phenomenal. In volumes, that is good. आणि thirty percent in the net revenue, म्हणजे व्हॉल्यूममध्ये सव्वीस टक्के वाढवून रेव्हेन्यूमध्ये तीस टक्के त्याचा इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. म्हणजे हायर प्रायसिंग त्यांनी घेऊ शकलेले आहेत. नुसता व्हॉल्यूम वाढून फक्त सव्वीस टक्केच रे रेव्हेन्यूमध्ये वाढ झालेली नाही आहे, तर तीस टक्के वाढ झालेली आहे. हेच उत्तम चिन्ह आहे. Adjusted for subsidiary income of thirty eight crore Indian rupees, the net revenue growth is still twenty percent. Robust. Robust असा अर्थ आहे खूप स्ट्रॉंग आणि टिकणार, टिकाऊ. ओके, अशी रॉबस्ट ग्रोथ आहे वीस टक्के. Okay, southern region has seen a strong growth momentum of की in Q one the market share improvement, market share पण चांगला झालेला आहे आणि इबिटा म्हणजे प्रॉफिटेबिलिटी पण वाढले, पंचवीस टक्क्याने वाढलेले, फारच सुंदर. Our acquisition of the Imperial Blue, एक नवीन त्यांनी ब्रँड विकत घेतला आहे आणि which has led to the additional revenue, sorry, additional revenue ॲक्विजिशननी वाढलेला आहे. आणि normalize working capital of euro seventy million and deferred considerations आहे. मग आत्ता त्यांनी कंपनी विकत घेतली आहे, पण पैसे डेफर्ड द्यायचे आहेत त्यांना. हे एक चांगली गोष्ट आहे, लगेच सगळे पैसे द्यायचे नाही आहेत. आणि payable at the end of two four years. Okay, म्हणजे दोन हजार ट्वेंटी एट मिलियन द्यायचे आहेत युरो आणि चार वर्षांनी द्यायचे आहेत. In ninety in F Y thirty म्हणजे ट्वेंटी थर्टीला the consideration would be subject to certain closing adjustments. तर ठीक आहे, that is normal. Additionally, during the quarter, Honourable Bombay High Court has upheld, हा त्यांचा जो ब्रँडचा ओनरशिप ब्रँडचा जो तमाशा चालू होता ना, तो संपलेला आहे. त्या कंपनीच्या बाजूने निकाल लागलेला आहे.
आणि ट्रेडमार्कसुद्धा, आणि त्याच्यामुळे uninterrupted and exclusive sale under this brands हे कंपनी करू शकते. Okay, would also like to announce that board approved investment of fifty nine crore, small investment आहे, including the licenses fees and interest payments, thirty four crore for expansion of Prag Distillery. आता प्राग डिस्टिलरी पण त्यांनी अक्वायर केले छोटीशी कंपनी आणि त्याची आता ते इन्व्हेस्टमेंट करतात ना, एन्हान्सिंग the capacity वगैरे वगैरे. Increase in capacity from six lakhs to thirty six lakhs cases, म्हणजे सहा पट. फॅन्टॅस्टिक यार, सिक्स टाइम्स ग्रोथ. ओके, आता याचं काय काय बघा या जून पंचवीसपर्यंत, म्हणजे एफ वाय सव्वीस, ओके असं म्हणतात. फायनान्शियल इयर सव्वीस म्हणजे पंचवीस सव्वीस, राईट. व्हॉल्युम्स ग्रोथ वरती सांगितलं त्याप्रमाणे थर्टी टू लॅक केसेस बाटल्या विकल्या यांनी. Okay, market share gain of each of the product category, net revenue growth by thirty percent, phenomenal growth आहे. Okay, net revenue growth twenty percent excluding impact of subsidy. Okay, आणि subdued growth vis-a-vis volume year on year based on the reduction in price of the key states. Andhra प्रदेशमध्ये यांचा काहीतरी इश्यू झालेला दिसतोय, नो प्रॉब्लेम. ओके, नंतर इबिटा नाईन्टी फोर करोड एका क्वार्टरमध्ये. ओके, आणि P A T is eighty nine crore, highest ever, highest ever. Okay, higher highest ever quarterly, म्हणजे झेंडे काढते नवीन नवीन. Okay, P A T margin adjusted for subsidy is thirteen point three percent with forty four percent growth, phenomenal growth. Balance शीटमध्ये काय काय झालं तर ग्रॉस डेट कमी झालं, फक्त आता थर्टी नाईन करोड राहिलेलं दिसतंय. आणि नेट कॅश, कंपनीकडे कॅश असणं खूप इम्पॉर्टंट असतं. एकशे त्रेसष्ट कोटी कंपनीकडे कॅश आहे आत्ता, okay, in their balance sheet, म्हणजे चांगली रॉबस्ट बॅलन्स शीट होत चालले. इम्पिरियल ब्लू ॲक्विजिशनला डिलेड पैसे द्यायचे आहेत, ओके, त्यामुळे इश्यू नाही आहे आणि त्यांचा माल खप खपणारच आहे असं ते म्हणतात आहेत. ओके, तशी ही स्टोरी आहे. आणि क्यू वन परफॉर्मन्स असा असा झालेला आहे क्वार्टरली, you know, आता you can read this, I need not you know speak again and again same thing. Previous full year, okay, EBITDA आणि इबिटा मार्जिन सदोतीस टक्क्याने इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. वन एटी फाय करोडचं टू फिफ्टी फाय करोड झालेलं आहे गेल्या वर्षी. Okay, twenty twenty four year to twenty twenty five year. आणि वरती जे दाखवलं आधी ते पुढच्या या वर्षीचं पहिला क्वार्टर दाखवला आहे इथे. ओके, व्हॉल्यूम ग्रोथ बघा कशी झाली, वीसपासनं volume growth. Okay, this about volume lakh cases, तेरा लाखापासून बत्तीस लाख. काय लोक दारू पितात बघा खेड्यापाड्यामध्ये सगळीकडे. This is not good, company is making money.
Net cash position बघा कशी, म्हणजे नेट कॅश म्हणजे कसं असतं, तुमचं डेट कमी कमी होत गेलं, ओके, आणि नेट डेट तुमचं असं, हे रिअल डेट आणि नेट डेट म्हणजे कंपनीची कॅश वजा करून, ओके, हे नेट डेट आता minus one sixty three crore आहे. ओके, हे नवीन acquisition, okay, Imperial Blue maybe looks looking like whisky, you know Imperial ब्लूचं total काय काय त्यांचं फ्लॅगशिप इश्यू आहेत ते सगळं सांगितलेलं आहे. पॅन इंडिया कसं कसं वाढणार आहे वगैरे वगैरे. This is all all about the same thing. Raw material supply, manufacturing footprint, काय काय ॲग्रीमेंट झालेलं आहे ते. ओके, नवीन जे ॲक्विजिशन केलं त्याच्यासाठी. असं असं त्यांचा खप आहे. साऊथमध्ये फिफ्टी पर्सेंट आहे, नॉर्थमध्ये तेवीस टक्के, ईस्टमध्ये तेरा, वेस्टमध्ये चौदा. Whisky is their major forte, sixty seven percent, brandy is thirty one percent. Okay, this is what is a Tilaknagar Industries. आणि यांचं फेस व्हॅल्यू दहा आहे, तो सध्या चारशे सत्तर रुपयाला अवेलेबल असू शकतो. एक्झॅक्ट प्राईस मला माहिती नाही आहे. बुक व्हॅल्यू पंचेचाळीस आहे, पी बाय बत्तीस आहे. दारूच्या कंपनीला पी बाय बत्तीस is reasonable. Okay, R O C अठ्ठावीस टक्के आहे, रिटर्न ऑन कॅपिटल चांगला आहे आर ओ सी. नंतर आर ओ ई तीस टक्के आहे. Okay, T T M P B T वाढलेला आहे सेवन्टी नाईन पर्सेंटनी आणि एका वर्षामध्ये, आणि मार्केट प्राईस वाढले फक्त बावन्न टक्क्याने. ओके, त्याच्याकडे लक्ष पाहिजे. डिव्हिडंड पे आउट एट पर्सेंट आहे आणि पी ए टी जून सव्वीसला डबल झालेला आहे, एटी नाईन करोड झाला versus forty crore last year Q one. Okay, volume growth हे सव्वीस टक्के झालेली आहे, चांगली झालेली आहे व्हॉल्यूम ग्रोथ. ओके, क्यू वनमध्ये फक्त एका क्वार्टरमध्ये, quarter on quarter. Net revenue growth is twenty percent, EBITDA ninety four crore, highest ever in quarterly. Okay, Imperial Blue acquisition केलं आहे आणि चाळीस टक्के प्रमोटर ओन करतं फक्त. ओके, हा जरा point is no to be taken into consideration. आणि पन्नास पंधरा टक्के एफ आय आहे आणि thirty eight percent D I आहे. This is good. D I one point three eight percent आहे मला वाटतं, कमी आहे. आणि फॉर्टी थ्री पर्सेंट पब्लिककडे आहे, पब्लिककडे जास्त आहे, प्रमोटरकडे फॉर्टी थ्री पर्सेंट आहे, forty percent sorry forty three percent पब्लिककडे आहे आणि प्रमोटरकडे चाळीस टक्के आहे फक्त. ओके, आणि डी आयकडे शून्य टक्के आहे. This is unbelievable. Mutual fund आणि टिळकनगर इंडस्ट्रीवर विश्वास न ठेवणं हे अनबिलिव्हेबल आहे, पण आत्तापर्यंत असं दिसतंय.
ओके, तशी Tilaknagar Industries ची मराठी माणसाची डिस्टिलरी आहे. ओके, आणि hopefully he will do the business with strong governance आणि creating will create value for the common shareholders, पब्लिकसाठी असं वाटतंय. आणि आता तुम्ही टेक्निकल त्याचा ग्राफ बघा आणि त्याच्याप्रमाणेच तुम्हाला ॲक्शन घ्यायचे. लगेच काय ॲक्शन घ्यायची जरूर नाही आहे. पण हा शेअर पाचशे पन्नासला टच करून परत खाली आलेला आहे आणि जीवनातली अविभाज्य घटक असणारी ही कंपनी पदार्थ बनवते की काही लोकांना रोज लागतं, काही लोकांना सॅटर्डे संडे लागतो, काही लोकांना सकाळ दुपार संध्याकाळ लागतं. एंडलेस आहे. This is not good for the country, पण that is the way it is. आणि ज्याला पैसे मिळवायचे आहेत, ओके, मार्केटमधनं, पण ज्याला स्टेडी स्टॉक पाहिजे, तर त्याच्यापैकी ह्या सेक्टरचा, म्हणजे ज्याला सिन सेक्टर म्हणतात, एस I N, sin म्हणजे पाप, सिगरेट, दारू, पापाचं सेक्टर आहे. तर त्याच्यामध्ये पैसे मिळत राहतात तुम्हाला शेअर होल्डर्सला. बघा तुम्हाला पटतंय का, पटत असेल तर तरच ॲक्शन घ्या आणि याचं अजून स्टडी करा. ओके, प्रेझेंटेशन बघा. ओके, गेल्या पाच वर्षाचा इतिहास बघा आणि कंपनी टर्न अराउंड आहे असं मला वाटतं आहे आणि त्याप्रमाणे ॲक्शन घ्या. होप तुम्हाला चॅनल आवडतं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आणि तुम्ही परत परत बघा व्हिडिओ आणि तुम्हाला ते सिंक होईल. सिंक नाही झालं तर काहीच उपयोग नाही आहे, right? The knowledge should be sunk into your head and then only able to take profit from that knowledge. Okay, knowledge is not only for the knowledge sake, you know, you have to derive profit from the knowledge. तरच त्याचा तुम्हाला मतितार्थ समजलेला असं मी मानतो. Okay, thank you so much and God bless you.